साहेबजी ठाकरे भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी भाई शिंदे आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री ज्यांनी हा योग घडवून आणला ते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि गेले तीस चाळीस वर्ष महाराष्ट्राची विकासाची धुरा सांभाळणारे आमचे डॅशिंग दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पाटील साहेब पवार साहेब आणि ज्या साठी आपण एकत्र जमलेलो आहोत त्या आज ज्याच्यासाठी आपण आज मतदान मागणार आहोत त्या आमच्या भगिनी अर्चना ताई पाटील आणि अनेक वक्त्यांची आमदारांची नावं घेत नाही आदरणीय व्यासपीठ म्हणतो आणि ह्या ठिकाणी लाखोच्या संख्येनं उपस्थित असलेला माझा शिवसैनिक आणि ह्या गाड्याला बटन दामणारे माझे सर्व मतदार बंधू बघिनीनो शेतकरी बंधू बघिन खर तर खरतर खर तर तो विषय अजून वेळ त्या गोष्टीला थोडा परखड बोलतो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा या ठिकाणी आहेत राणा जगजित सिंग आहेत ह्या ठिकाणी प्रचार हा जानेवारी मध्ये सुरू झालेला आहे महायुतीचा धनंजय सावंत या ठिकाणी सव्वीस जानेवारीला आपल्या या ठिकाणच्या उमेदवार कुठला का ना महायुतीचा त्या ठिकाणी सव्वीस जानेवारीपासून प्रचार आम्ही या ठिकाणी चालू केलेला होता हा मतदार पारंपरिक पद्धतीनं हा कडवट शिवसैनिकांचा मतदार आहे कडवट शिवसैनिकांचा मतदार आहे तो पाहणा कधीही सोडणार नाही हा मतदार आहे तरी सुद्धा आमच्या मुख्यमंत्री आणि आम आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या दादा या तीन नेत्यांनी बसून निर्णय घेतला की ह्या वेळेस हा मतदारसंघ महावितीतच पण हा घड्याला सोडायचा आणि म्हणून माझ्या तमाम धाराशिव जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना नम्र आणि कळकळीची विनंती आहे ज्या ज्या वेळेस पुढच्या व्यासपीठावर येऊ त्या फडशा पडल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही हा नंतरचा भाग आहे पण त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर अशाच पद्धतीने जर माझ्या शिवसेनेचा एक एक मतदारसंघ कमी होत राहिला तर हा शिवसैनिक आणि आम्ही स्वतः कधीही सहन करणार नाही ना आज या ठिकाणी सांगतोय हे लक्षात असलं पाहिजे कारण हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा ठिकाणी आठ वेळा शिवसेनेचा खासदार निवडून गेलेला आहे एक वेळा राष्ट्रवादीने एक वेळा या ठिकाणी काँग्रेस झालेला आहे हा माझ्या तमाम शिवसैनिकांवरती अन्याय पण या ठिकाणी बार आज विश्वनेता विश्व नेता नरेंद्र भाई यांना आपल्याला पंतप्रधान करण्यासाठी आपलं दुःख विसरून माझ्या तमाम शिवसैनिकांना माझा मानाचा मुजरा आणि कळकळीची विनंती आहे की सगळ्यांच्या पुढे घड्याळांचे पदाधिकारी त्यांच्या सुद्धा पुढे जाऊन आपल्याला अर्चना ताईला ह्या ठिकाणी लिहिचा एवढं तुम्हाला आव्हान करतो आणि वेळोवेळी समोरचे जे मतदान मागायला येतात त्यावेळेस त्या त्या ठिकाणी हा तानाजी सावंत माझ्या भगिनीसाठी छातीचा कोट करून समोर उभा असेल एवढंच आश्वासन देतो आणि दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्राचे <taskan>